प्रेग्नन्सीमध्ये दाखवायला येणाऱ्या बऱ्याचशा पेशंटची एक कॉमन तक्रार आहे आणि ती म्हणजे पाय, पाठ और कंबर ही खूप दुखते. मग आधी जाणून घेऊया हे कशामुळे होतं. तर प्रेग्नन्सीमध्ये वाढत्या बाळाचं वजन आणि हॉर्मोनल बदल ह्याच्यामुळे पाठीच्या, मणक्याच्या, कमरेच्या स्नायूंवर ताण येतो, सांध्यांवर ताण येतो आणि त्यामुळेच आपल्याला पेन होतं. मग ह्याला काय करावं, उपाय काय ह्याच्यावर? मग पेशंट विचारतात की आम्ही काही औषधं घेऊ शकतो का? तर शक्यतो प्रेग्नन्सीमध्ये पेनकिलर खाऊ नयेत और डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय कुठलीही मेडिसिन खाऊ नयेत. मग ह्याच्यावर साधे घरगुती उपाय आपण करू शकतो. ते म्हणजे तुम्ही रात्री झोपायच्या आधी ते गरम तेलाने मसाज घेऊ शकता किंवा गरम पाण्याच्या पिशवीने शेकून घेऊ शकता. तसेच सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुमचं पोश्चर. म्हणजेच काय, तर तुम्ही उभे राहताना किंवा बसताना ताठ उभे राहा, ताठ बसा और बसताना तुमच्या पाठीला, कमरेला आधार मिळेल याची दक्षता घ्या. आणि काय करू शकता, तर प्रेग्नन्सीमध्ये करायचे तुम्ही काही योगासनं आहेत ती करू शकता, हलके स्ट्रेचिंग करू शकता. या उपायांनी नक्कीच तुम्हाला फायदा होईल. तुम्हाला असेच आणि काही जर प्रश्न असतील तर आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. Thank you.